सेलूत स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अंतर्गत मोटारसायकल व पदयात्रा रॅली उत्साहात. तहसील कार्यालय सेलू व पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने तिरंगा मोटारसायकल व पदयात्रा रॅली बुधवार दिनांक 14 रोजी उत्साहात संपन्न झाली. तहसीलदार शिवाजी मगर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, मुख्याध्यापक संतोष पाटील, रविंद्र पाठक, रामप्रसाद गोरे, रतन थटवले, हर्षल टाक, रमेश मरेवार यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मोटारसायकल रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. मोटारसायकल रॅलीचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून करण्यात आला. याप्रसंगी बोलताना तहसीलदार शिवाजी मगर म्हणाले, हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत मोटारसायकल व पदयात्रेत शिक्षक व महसूल कर्मचारी यांनी उत्साहात सहभाग नोंदवून राष्ट्रभावना जागृत केली आहे. याप्रसंगी नूतन विद्यालयाचे उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, न्यू हायस्कूल पर्यवेक्षक धनंजय, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, सापनर कृष्णा, भालचंद्र गांजापूरकर, किशोर ढोके, माधव गोरे, पोलीस कर्मचारी यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन तालुका क्रीडा संयोजक गणेश माळवे यांनी केले. sahyadrisamachar वाहिनीसाठी देवहूती गांजापूरकरसह सतीश आकात, सेलू.